लोकसभा अध्यक्ष आदरणीय मनोहर जोशी साहेब यांना आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे, मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार प्राप्त झाला. सगळ्या शिवसैनिकांना याचा आनंद आहे आणि तो व्यक्त करण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री आणि लोकसभेचे अध्यक्ष डॉक्टर मनोहर जोशी सरांना. हा शिवसेनेच्या इतिहासातला मानबिंदू आहे. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी सहमती नसून सुद्धा केवळ शिवसैनिकांच्या भावनेचा आदर म्हणून सरांचे चिरंजीव श्री उन्मेष जोशी कुटुंबियांच्या वतीनं हा पुष्पगुच्छ स्वीकारायला आज इथे आलेले आहेत. डॉक्टर मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार, त्यानिमित्तानं सर्व शिवसैनिकांना झालेला आनंद. माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते श्री उन्मेष जोशी आणि त्यांच्या कुटुंबियांचा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला जातोय. शिंदे साहेबांचा युवा सेनेच्या तर्फे या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. गुलाबराव साहेबांना विनंती आहे, आपण कृपया आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे.
हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीताई फुले, महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आज शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लाडके पक्षनेते, मुख्य नेते आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे असल्यामुळे सगळे सन्माननीय नेते मंडळी, सगळे मंत्री महोदय, सगळे आमदार खासदार, समोर बसलेले सगळे जिल्हा प्रमुख, महिला आघाडी, विद्यार्थी सेना, युवा सेना, पत्रकार मित्रांनो, खरं म्हणायला गेलं तर 40 वर्षापासून माझ्यासारखा कार्यकर्ता हा वर्धापन दिनाच्या प्रत्येक सभेला उपस्थित राहतो. आजचा वर्धापन दिवस आणि मागच्या वर्षाचा वर्धापन दिवस जर आपण डोळ्याच्या समोर ठेवला तर आपल्या सगळ्यांना लक्षामध्ये येईल की वर्धापन दिवस हा फक्त आपल्या सभेपुरता नसतो, तर वर्षभराची आखणी या वर्धापन दिवसामध्ये केली जाते. मागच्या वर्षी लोकसभेचे निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस 17 जागा आपल्या आल्या आणि 31 जागा समोरच्यांच्या आल्या, त्यावेळेस सगळीकडे संकटाचं वातावरण असताना आपला वर्धापना दिनाच्या दिवशी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला जे मार्गदर्शन केलं होतं, त्या मार्गदर्शनाच्या नुसार 4 महिन्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी आपण लोकसभेच्या फक्त 17 जागा जिंकल्या, त्याच ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये 232 जागा आपण विधानसभेच्या निवडून आणू शकलो. याचाच अर्थ असा होतो की त्या वर्षी केलेलं नियोजन हे आपल्या पक्षाकरता कामात आलं. आता आपण बघतोय की या वर्षी आता ह्या वर्धापनाच्या दिनाच्या नंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका ज्या सर्वसाधारण कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात, त्या निवडणुका आता काही दिवसामध्ये येणार आहेत. त्यामुळे आदरणीय मुख्य नेते आपल्याला काय मार्गदर्शन करतात याच्याकरता पूर्ण महाराष्ट्राचे शिवसैनिक आतुरतेने वाट बघतायत. मला तरी असं वाटतं की मी मंत्रीपेक्षा पहिलं एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून ज्या पद्धतीचा आदेश माननीय मुख्य नेते आपल्याला देतील त्या पद्धतीनं आपल्याला पुढच्या वेळेची वाटचाल करायची अत्यावश्यक गरज आहे. आता आज आपला वर्धापन दिवस साजरा होतोय आणि तिकडे पण वर्धापन दिवस साजरा होतोय. खरं म्हणायला गेलं.